शेतकरी बांधवांनो, सरकारनं तुरीला आठ हजार रुपये हमीभाव जाहीर केलाय. पण मला एक सांगा, तुमच्या हातात आज खरंच हा भाव येतोय का? चला, आज आपण बाजारातलं हेच धक्कादायक वास्तव उघडं पाडूया.
बघा, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामासाठी सरकारनं तुरीला किमान आधारभूत भाव म्हणजे एम एस पी दिलाय आठ हजार रुपये. पण नवीन वर्ष सुरू झालं आणि बाजारातलं चित्र एकदमच वेगळं आहे. एक कठोर वास्तव समोर आलंय.
म्हणजे जवळजवळ एक हजार रुपयांपेक्षा जास्त फरक. हा फरक का पडतोय? याच्यामागे नक्की कोणती कारणं आहेत आणि याचा थेट परिणाम उत्पादकांवर काय होतोय? चला, याचाच शोध घेऊया.
सगळ्यात आधी आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या बाजारांमधली प्रत्यक्ष परिस्थिती पाहूया, म्हणजे आपल्याला कळेल की ग्राउंडवर काय चाललंय.
हे आकडे बघा, सगळं काही स्पष्ट होईल. खामगावमध्ये जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस रुपये, पण सरासरी तर फक्त सहा हजार एकशे बावन्न रुपयांवर आली आहे. मलकापूरमध्ये थोडं बरं चित्र आहे, साडेसात हजारांपर्यंत दर गेलेत. तुळजापूरमध्ये तर फक्त सहा हजार आठशे पंधरा रुपये आणि लातूरमध्ये नोव्हेंबरमध्येच दर साडेसहा हजाराच्या आसपास अडकले होते. म्हणजे एम एस पीची पातळी ओलांडणं किती अवघड झालं बघा.
आणि हे फक्त आम्ही नाही म्हणत, ॲग्रोवनच्या बाजार तज्ज्ञांनी तर स्पष्टच सांगितलंय की दोन हजार पंचवीस हे वर्ष तुरीसाठी संकटाचं होतं आणि नवीन वर्षाची सुरुवातही दरांवरच्या दबावानंच झालीय. म्हणजे ही काही तात्पुरती घसरण नाहीये.
बरं, मग उत्पादनाची चिंता असतानाही भाव का वाढत नाहीयेत? ह्याचं सगळ्यात मोठं कारण आहे आयात. हो, आणि यामागे एक मोठं सरकारी धोरण आहे. चला बघूया ते काय आहे.
हे धोरण आहे शुल्कमुक्त आयातीचं. म्हणजे काय, तर बाहेरच्या देशातून येणाऱ्या तुरीवर कोणताही आयात कर लावला जात नाही. साहजिकच यामुळे देशातल्या बाजारात तुरीचा पुरवठा प्रचंड वाढतो. आणि आता बातमी ही आहे की केंद्र सरकारने तुरीच्या या शुल्कमुक्त आयातीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. याचा सरळ अर्थ आहे की परदेशी तुरीचा हा लोंढा असाच सुरू राहणार आहे आणि आपल्या स्थानिक दरांवरचा दबाव कायम राहणार.
तुम्ही विचार करा, या आर्थिक वर्षाच्या पहिल्या नऊ महिन्यातच भारताने दहा लाख टनांपेक्षा जास्त तूर आयात केली आहे. याला आयातीचा महापूर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं?
आणि ही तूर कुठून येतेय? तर म्यानमार, मोझांबिक, टांझानिया, मलावी अशा अनेक आफ्रिकन आणि आशियाई देशांमधून हा माल आपल्या बाजारात येतोय.
आता फक्त आयातच नाही, या सगळ्यात अजून एक गोष्ट आहे जी परिस्थिती आणखी गुंतागुंतीची करते आणि ती म्हणजे आपल्या देशातलं हवामान आणि उत्पादनातली आव्हानं. आर्थिक सर्वेक्षण अहवालच सांगतोय की हवामानातील बदलांमुळे, म्हणजे उष्णतेच्या लाटा आणि अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये याचा फटका बसलाय, ज्यामुळे तुरीच्या प्रमाणावर आणि गुणवत्तेवरही परिणाम झाला.
आता उत्पादनाचे आकडे पाहिलेत तर यावर्षी उत्पादन थोडं वाढून साडेतीन दशलक्ष टन होण्याचा अंदाज आहे. पण हे जरी खरं असलं तरी काही वर्षापूर्वी जे उत्पादन होतं त्याच्या तुलनेत हे अजूनही खूपच कमी आहे. आणि यामुळेच एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे आता पिकाची गुणवत्ता, क्वालिटी हीच बाजारात भाव ठरवणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बनलीय. यामुळे बाजारात एक विचित्र परिस्थिती तयार झालीय. एका बाजूला आयातीमुळे सरासरी दर्जाच्या तुरीचे भाव खाली खेचले जात आहेत, पण दुसऱ्या बाजूला देशातल्या पिकांचं नुकसान झाल्यामुळे चांगल्या क्वालिटीच्या, उत्तम दर्जाच्या मालाची कमतरता आहे. त्यामुळे अशा मालाला चांगला भाव मिळण्याची शक्यता वाढलीय.
तर मग ही सगळी गुंतागुंतीची परिस्थिती पाहता शेतकऱ्यांनी आता काय करायला हवं? त्यांच्यासाठी काय महत्त्वाचे मुद्दे आहेत?
दोन हजार सव्वीससाठी तुमची रणनीती काय असायला हवी? पहिलं, एम एस पीसाठी नोंदणी करा. जर तुमच्या स्थानिक बाजारात साडेसात हजारांपेक्षा कमी भाव मिळत असेल तर सरकारी खरेदी केंद्र हाच सर्वोत्तम पर्याय आहे. दुसरं, तुमच्या मालाच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवा. जर तूर चांगली, कोरडी आणि उच्च प्रतीची असेल तर भाववाढीची शक्यता आहे, तेव्हा थोडं थांबायला हरकत नाही. आणि तिसरं, जर पिकाला ओलाव्यामुळे नुकसान झालं असेल तर मालाची क्वालिटी आणखी खराब होण्याआधी आणि दर पडण्याआधी तो विकून टाका. हे सगळं आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं. एकीकडे हवामानाची अनिश्चितता, दुसरीकडे जागतिक व्यापार. अशा परिस्थितीत आयातीतून अन्नसुरक्षा साधणं आणि त्याचवेळी आपल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देणं, यात भारत नेमका समतोल कसा साधणार?